छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचाराचा आरोप, आमदार वैभव नाईक यांनी काय म्हटले? नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपण बोलणार आहोत एका गंभीर आरोपावर जो थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीशी संबंधित आहे. आमदार वैभव नाईक यांनी पुतळा उभारणीच्या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचा गंभीर आरोप केला आहे. यामुळे जिल्ह्यात नव्या वादाला सुरुवात होऊ शकते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्याचा कार्यक्रम नौदलाच्या उपस्थितीत पार पडला, परंतु या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार झाला असल्याचा गंभीर आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. त्यांनी उपस्थित केलेला मुख्य प्रश्न असा आहे की नौदलाच्या कार्यक्रमाचा खर्च जिल्हा नियोजनामधून का करण्यात आला? 5 कोटी 54 लाख रुपये इतका मोठा खर्च जिल्हा नियोजनामधून केला गेला असून त्याचा हिशोब मागितला जात आहे. वैभव नाईक यांच्या मते मूर्तिकार जयदीप आपटे यांना 26 लाख रुपये देण्यात आले आहेत, परंतु या कामात भ्रष्टाचार झाला आहे आणि हे पैसे मतदारांना लोकसभा निवडणुकीत वाटण्यात आले असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. पुतळ्याच्या उभारणीचा खर्च कसा केला गेला याचा सविस्तर तपशील त्यांनी सादर केला आहे. यामध्ये इंधन खर्च, निवास व्यवस्था, मंडप बांधणी, बॅरिकेटिंग आणि इतर विविध खर्चांचा समावेश आहे. वैभव नाईक यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांवरही गंभीर आरोप केले असून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार आहे. या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आता प्रश्न असा आहे की या आरोपांवर सत्ताधारी पक्ष आणि पालकमंत्री काय उत्तर देणार आणि हा वाद आणखी कसा पुढे जातो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या गंभीर आरोपांमुळे जिल्ह्यातील वातावरण तापले. पाहूया पुढे काय होतं ते. या मुद्द्यावर तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.